कारल्याची बी पेर ग सुनबाई मंग जा माहेरी बी काढल्याची पेरी ग सासूया माहेरी काढलेला पान काढल्याला कोम येऊ दे कसून बाई म्हणून काढल्याला कोम आला ग सासू भाई आता तरी जाऊ द्या माहेरी काढलेला पान येऊ दे कसून बाई मग जा माहेरी काढल्याला पान आलं ग सासूयात तरी जाऊ द्या माहेरी काढलेला फूल

I'm going to go to the